दहा वाजता सभेची वेळ संपते आणि तसं पाहिलं तर मी तसं पाहिलं तर मी एक तुम्हाला प्रश्न विचारतो आणि त्या एका प्रश्नाच्या उत्तरात माझं भाषण संपेल. एकच प्रश्न की हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांचा आहे की शहा, मोदी आणि अदानीचा आहे? आणि तो शाहू फुले आंबेडकरांचाच महाराष्ट्र आपण टिकवणार आहोत की शहा, मोदी आणि अदानीच्या हातामध्ये देणार आहोत? कारण आज योगायोग असा आहे की आज एक मे आहे, महाराष्ट्र दिन. आणि महाराष्ट्र दिन म्हणजे संयुक्त महाराष्ट्रासाठी महाराष्ट्राने जो लढा दिला त्या लढ्याची यशोगाथा सांगणारा आजचा दिवस आहे. मी काल मध्यरात्री मुंबईमध्ये हुतात्मा चौकात हुतात्मा स्मारकाला जाऊन वंदन केलं आणि सहज बघितलं हुतात्म्यांच्या त्या मूर्तीकडे. योगायोग आहे, शेतकरी आणि कामगारांची ती मूर्ती, पण त्यांच्या हातामध्ये मशाल आहे आणि तीच मशाल घेऊन आपण आज पुढे निघालेलो आहोत. त्यावेळेला ज्या ज्या हुतात्म्यांनी आपल्याला मुंबई मिळवून देण्यासाठी रक्त सांडलं, बलिदान केलं, मी तर खूप लहान होतो, म्हणजे एकोणीसशे साठ साली संयुक्त महाराष्ट्र अस्तित्वात आला. माझा जन्मही एकोणीसशे साठ साली झाला, पण माझे आजोबा प्रबोधनकार, अर्थात तेव्हा Shivsena नव्हती, बाळासाहेब माझे वडील आणि माझे काका यांनी तो लढा प्रत्यक्ष त्याच्यात सहभागी होऊन लढला होता. आणि त्या हुतात्म्यांना वंदन करताना मी मनामध्ये शपथ घेतले, तुम्ही घेणार आहात की नाही, पण शपथ काय की रक्त सांडून मिळवलेली ही मुंबई आम्ही महाराष्ट्र द्रोह्यांच्या हातात जाऊ देणार नाही. आणि जे महाराष्ट्र लुटतायत, जे महाराष्ट्र ओरबाडतायत, त्यांचा सुपडा साफ केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, ही शपथ मी तिकडे घेतलेली आहे. आणि हा सुपडा साफ करावाच लागेल, कारण मुंबई आणि महाराष्ट्राबद्दलचा आकस हा आजचा नाहीये. तत्कालीन जे मुख्यमंत्री होते मोरारजी देसाई, कुठले होते?
कुठून आले होते? आणि त्यावेळेला म्हणजे इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती. आता दोन सुरतवाले माझ्या छत्रपतींचा महाराष्ट्र लुटतायत आणि आम्ही आमच्या डोळ्यावरती काही झापडं लावून बघत बसणार? पवार साहेब, तुम्ही बोललात ते बरोबर आहे. यांना या महाराष्ट्राच्या मातीमधले दोन पक्ष म्हणजे काँग्रेस तर आहेच, पण Shivsena आणि राष्ट्रवादी ही संपवायची. कारण त्यांना असं वाटतंय की हे दोन पक्ष संपले म्हणजे महाराष्ट्र आपल्या बापाचा झाला. अजिबात नाही. मोदीजींना मी सांगतोय की मोदीजी, तुम्ही पंतप्रधान पदाला साजेल अशा भाषेमध्ये बोला. सध्या मोदी सरकारचं गजनी सरकार झालेलं आहे. चौदा साली काय बोलले एकोणीसला आठवत नाही, एकोणीसला काय बोलले चोवीस साली आठवत नाही, आणि चोवीस सालानंतर तर ते सत्ता बघणारच नाहीयेत, अजिबात बघणार नाहीत. पण तुम्ही पवार साहेबांबद्दल ज्या भाषेत बोललात, भटकती आत्मा, त्याच्याबद्दल मी काल तर समाचार घेतलाच आहे, पण मुद्दामून सांगतो, आता सहज मी हातकणंगलेवरून इथे येताना व्हॉट्सॲपवरती एक व्हिडिओ आला आणि अटलजी तेव्हाचे पंतप्रधान पवार साहेबांचं कौतुक करत होते, त्यांनी केलेलं आहे. आणि कौतुक कशाबद्दल, तर गुजरातमध्ये जो भूकंप आला होता, झाला होता, हे अटलजींचे शब्द आणि तो व्हिडिओ माझ्याकडे आत्ता आहे. अटलजींनी सांगितलं की पवार साहेबांबद्दल की हा माणूस दुसऱ्या पक्षाचा आहे, हा माणूस दुसऱ्या राज्यातला आहे, तरी देखील स्वतःहून पुढे आले आणि त्यांनी सांगितलं की मी महाराष्ट्रामध्ये असताना जो आमच्याकडे भूकंप झाला होता लातूर किल्लारी, त्याच्यामुळे त्या आपत्ती व्यवस्थापनाचे काही मार्ग मला माहिती आहेत, काय मदत पाहिजे ते सांगा, मी करायला तयार आहे. पक्षाच्या पलीकडे जाऊन, राज्याच्या सीमेपलीकडे जाऊन पवार साहेब धावून गेले होते गुजरातला आणि मदत केली होती. म्हणून अटलजी पंतप्रधान असताना त्या आपत्ती व्यवस्थापनाचं अध्यक्षपद हे पवार साहेबांकडे दिलं होतं. याला दिलदारपणा लागतो जो पवार साहेबांकडे आहे आणि अटलजींकडे होता. आणि आता हे जे बोलतायत की एक भटकती आत्मा, मग मोदीजी जसं भटकती आत्मा असते तसं वखवखलेला आत्मा सुद्धा आहे आणि तो सुद्धा महाराष्ट्रात फिरतोय. आणि हा एवढा वखवखलेला आहे की स्वतःची तुलना म्हणजे राम मंदिराच्या वेळेला एक कोणतो सागर गोटा आहे तिथलाच कुठला तरी, त्यांनी सांगितलं मोदीजी म्हणजे आजचे शिवाजी महाराज आहेत. अजिबात नाही, आमच्या दैवताची तुलना मोदींबरोबर होऊ शकत नाही, मोदींची तुलना महाराजांसोबत होऊ शकत नाही, कदापि नाही.
त्या सागर गोट्याला सांगतोय, जर मोदींचा तुम्ही तुम्ही भक्त असाल तर घरी त्यांचा उदोउदो करा, पण आमच्या महाराष्ट्राच्या दैवताच्या वाटेला जाऊ नका. आणि वेडावाकडा कोणी आणून ठेवाल आणि महाराजांशी तुलना कराल तर महाराष्ट्र सहन करणार नाही. आणि म्हणूनच मी बोलतोय की जो महाराष्ट्राच्या मुळावरती आलेला आहे त्याचा सुपडा साफ आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. मोदीजी, तुम्ही भटकत्या आत्म्याबद्दल बोलताय, कोण मांस खाते, कोण मटण खाते, कोणाला किती मुलं व्हावी, अरे ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, आम्ही काय करू शकतो? तुम्हाला राजकारणामध्ये मुलं होत नाहीत नेते म्हणून, आमच्यातले चोरतात त्याला आम्ही काय करू? आमच्यातले गद्दार चोरून तुम्हाला उभे करावं लागतायत, हे तुमचं अपयश आहे, आमचं नाहीये. अरे आमची काही पोरं तुम्ही चोरलीत, मुलं पळवणारी टोळी, काही गद्दार चोरलेत, पण हे बघा ना किती आहेत. अरे तुम्ही चाळीस चोरले असाल, पवार साहेबांचे काही चोरले असाल, पण आज लाखो लोक, नवे महाराष्ट्रातली करोडो लोक ही माझ्यासोबत पर पवार साहेबांसोबत आणि आपल्या Mahavikasaghadi काँग्रेससोबत ही खांद्याला खांदा लावून तुमचा सुपडा साफ करण्यासाठी उभे आहेत. ही प्रधानमंत्रीची भाषा आहे की कोण मटण खाते, कोण मांस खाते. मग जर मी असं बोललो की हे kolhapur कशासाठी प्रसिद्ध आहे? तांबडा आणि पांढरा रस्सा. मग जर मी असं बोललो, तुम्ही देणार तर नाहीच आहात मत त्यांना, पण उद्या मोदी सरकार परत आलं तर तांबडा पांढरा रस्स्याच्या जागी ढोकळा आणि शेव फाफडा मिळेल असं बोलू मी? आणि चालेल तुम्हाला? kolhapur शेव आणि फाफडा, कोल्हापुरी ढोकळा नाही, कोल्हापुरी म्हणजे अस्सल तांबडा पांढरा रस्साच पाहिजे, झणझणीत. आम्हाला गुळमुळीत काय लागतच नाही. आणि म्हणूनच म्हणतात ना लवंगी मिरची, त्या मिरचीचा झटका आता त्यांना द्या. पण हे सगळे बाकीचे विषय बोलण्यापेक्षा मोदीजी तुम्ही चौदा साली जे केलं होतं चाय पे चर्चा, तसं माझं आव्हान आहे, आम्ही बसतो तुमच्या बरोबर व्यासपीठावर, माझी जनता समोर बसेल आणि होऊन जाऊ दे चर्चा. काय तुम्ही चौदा साली बोलला होतात, काय तुम्ही एकोणीस साली बोललात? अहो गायीवर बोलता तसं महागाईवरती का नाही बोलत? आज सगळे मुद्दे संपले. शेतकऱ्यांचं उत्पन्न तुम्ही दुप्पट करणार होतात, किती लोकांचं उत्पन्न दुप्पट झालंय हात वर करून सांगा. मुळात इकडे शेतकरी आलेत, आलेत की नाही आलेत? अरे मग हात लाजता कशाला, हात वर करा ना. तुमचं उत्पन्न दुप्पट झालंय. बरं पंधरा लाख तुमच्या खात्यात आलेत का? नाही आले. तुम्हाला घर मिळालंय?
मग काय मिळाले? गॅस मिळाला, नोकरी मिळाली, महागाई कमी झाली, मग काहीच झालं नाही. मग गजनी सरकारला सांगा ना की तुम्ही जे बोलला होता ते न बोलता तुमचे मुद्दे का भटकतायत? हे सगळे वाईड बॉल आणि नो बॉल टाकण्यापेक्षा आम्ही तुमच्या स्टंपवरती बॉल टाकतो, तुम्ही खेळून दाखवा, तुम्ही खेळून दाखवा, आमची तयारी आहे. पण पंच मात्र निपक्ष पाहिजे, तुमच्यासारखं नको. कारण आरोपी तुम्हीच करायचे, पंचही तुमचाच, सजाही तुम्हीच द्यायची. आणि मग आज मला त्यांना विचारायचंय की आज आमच्या पलीकडे विरोधात जे सगळे एकवटलेत, मग तुमचे मुंबईवरनं जे यायचे इकडे आरोप करणारे मुश्रीफांवरती आरोप करत होते आणि असे आरोप करायचे की जणू काही यांना जमाल गोटाच दिला आरोप आरोप करण्यासाठी, असे धडाधड आरोप करायचे जमाल गोटा घेतल्यासारखे. आज मुश्रीफ बाबा कुठे गेले? मला आजही आठवत आहे तो प्रसंग. त्यांच्या पत्नी या तळमळीने सांगत होत्या, कळवळून सांगत होत्या की असं चौकशीचं शुक्लकाष्ट मा-, मागे लागून आम्हाला बदनाम करण्यापेक्षा आम्हाला गोळ्या घाला. मग आता आरोप करणाऱ्यांना काही लिमलेटची गोळी दिली का? गप्प बसले. मैं अकेला सब पे भारी, सोबत सगळे भ्रष्टाचारी, आणि आमच्यावरती तुम्ही आरोप करता. काय असं काय आम्ही तुमचं घोडं मारलं की तुम्ही महाराष्ट्राबद्दल एवढा राग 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 करता आहात? अहो साधं आम्ही आता नवीन, तुम्ही आमचा पक्ष चोरलात, चिन्ह पळवलात, माझं धनुष्यबाण गद्दाराच्या हातात दिलं, पवार साहेबांचा घड्याळ म्हणजे रस्त्यावरती जे पाकिटमार आणि घड्याळ मारणारे असे एक सरकार झालेले, घड्याळ मारणारं सरकार, घड्याळ त्यांना देऊन टाकलं. पण माझ्या मशाल गीतामधलं तो एक शब्द काढला, कोणता काढायला लावला, मी काढणार नाही, काय वाटेल ते करा. कोणता जरा मोठ्याने बोला, नाही पूर्ण बोला, जय भवानी जय शिवाजी. मोदीजी जय भवानी जय शिवाजी आमचा आत्मा आहे आणि आत्मा भटकता नाहीये. या मातीमध्ये जन्माला आलेल्या या मातीमध्ये जे तेज निर्माण केलं त्याच्यामध्ये वीरश्री देणारा हा आमचा मंत्र आहे. तुम्ही आमचा मंत्र मारायला निघालात. काय शेतकऱ्यांनी तुमचं घोडं काय मारले? आज अनेक शेतकरी जे येऊन मला सांगतायत की दादा आम्ही खायचं काय आम्हाला सांगा, दुष्काळ पडतो, कधी आपत्ती येते, अवकाळी पडतो, पीक विम्याचे पैसे मिळत नाहीत, नुकसान भरपाई मिळत नाही, डोक्यावरती कर्ज साठतंय, काही घ्यायला गेलं तर त्याच्यावरती जी एस टी आहे आणि त्याच्यावरती हे मोदी सरकार शेतकऱ्यांना सहा सहा हजार रुपये भीक म्हणून देते. का माझ्या या बळीराजाला तुम्ही काही भिकारी समजता?
अहो सारं खत घ्यायचं झालं तर त्याच्यावर जीएसटी, बी बियाणे घ्यायचं झालं जीएसटी, औषधं घ्यायची झाली जीएसटी, पंप घ्यायचं झालं जीएसटी, शेततळ्यासाठी प्लास्टिक घ्यायचं झालं जीएसटी. मग एवढा सगळा जीएसटीचा पैसा तुम्ही तुमच्या खिशामध्ये घालताय आणि हक्काचा पैसा यायला देत नाही. आणि म्हणून आम्ही ठरवलंय, इंडिया सरकार येणारच, आम्ही आणणारच. आणि इंडिया आघाडीचं सरकार आणल्यानंतर जे महाराष्ट्राचं वैभव लुटतायत या लुटेऱ्यांना पहिला आम्ही तडीपार करणारच, कोणत्याही परिस्थितीत करणार. तुम्ही माझ्या महाराष्ट्राचं वित्तीय केंद्र पळवलात, तिकडे बुलेट ट्रेन आणलीत, तुम्ही हिरे बाजार पळवलात, तो वेदांत फॉक्सकॉन तो पळवलात, आता टेस्ला येतोय, पण तो एलान मस्क बाबा खरंच हुशार आहे, कारण आत्ता जर का ते आले असते तर कुठे नेले असते? गुजरात. म्हणून तो बाबा थांबलाय, कारण त्यांना पण कुणकुण गेले की देशातलं सरकार बदलतंय, इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर मी येणार. व्यापाऱ्यांना छळताय जीएसटी लावून. या जीएसटी मध्ये सुद्धा आम्ही बदल करू आणि जो कर दहशतवाद आहे, व्यापाऱ्याने छळताय, शेतकऱ्यांना छळताय, सगळ्यांना छळताय, महागाई वाढते, हा तुमचा छळ आहे, ही तुमची छळछावणी तुम्ही माझ्या देशाची करू इच्छित आहे, ही आम्ही तोडून मोडून टाकू. कितीतरी गोष्टी आहेत, नोकरीचा पत्ता नाही, कारण तुम्ही महाराष्ट्राच्या तोंडातला घास हिरवून घेताय. आमचा गुजरातबद्दल काही आकस नाहीये, गुजरातबद्दल काही द्वेष नाहीये. इकडे सुद्धा काही गुजराती बांधव आणि माता भगिनी आले असतील. उद्या इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर जे गुजरातच्या हक्काचं आहे ते आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही, हे वचन सुद्धा मी आजच देतोय. पण गुजरातला काही देताना तुम्ही माझ्या महाराष्ट्राच्या तोंडातला घास काढून तुम्ही गुजरातच्या तोंडात घालणार असाल तर त्या हाताला मात्र आम्ही क्षमा करणार नाही, अजिबात करणार नाही, आणि मतदान तर मुळीच करणार नाहीये. ही सगळी थेरं आम्ही बघतो आहोत. आणि आता तुम्ही हे जे काही भांडणं लावताय, आज दुपारी कोणतरी इकडे बोललो बोलले म्हणे की आणि म्हणे संभाजीराजांच्या बाबतीत काय निर्णय घेतला होता, काय निर्णय घेतला होता मला माहिती आहे, मला आणि संभाजीराजांना माहिती आहे. पण याचा अर्थ असा नाही की आमचे मैत्री तुटले, आमचे ऋणानुबंध तुटलेले आहेत. आज सुद्धा विचारा सगळ्यांच्या समोर सांगा, संभाजीराजे तुमच्या आणि माझ्या दुरावा आला असेल तर सांगा सगळ्यांना. पण एक कुणकुण जी मला लागली होती की जसा तुम्ही तेव्हा माझा संजय पाडलात तसं तुम्ही त्यांना दगाफटका केला असतं तर पाप कोणाच्या माथी आलं असतं. आणि बरं धरून चला, मी संभाजीराजांबरोबर चुकीचा वागलो वागलो असेल तर मी जाहीर माफी मागतो, मी जाहीर माफी मागतो. पण संभाजीराजांबद्दल मी चुकलो असेन तर आज तुम्ही छत्रपती शाहू महाराजांबद्दल ती चूक जर मी केली असेल तर तुम्ही का करता, तुम्ही का त्यांना पाडायला उभे आहात?
म्हणजे तुम्ही चुकीचं करताय आणि आम्ही बोट दाखवल्यानंतर उलट बोट माझ्यावर दाखवताय की तुम्ही चुकला होतात. अरे आम्ही खाल्लं असेल शेण, पण म्हणून तुम्ही शेण खाताय. आज shahumaharaj आंबद्दल मला वैयक्तिक आदर आहे, त्या घराण्याबद्दल आहे, कारण या माणसाने करे मी कोणतरी आहे हे जाणूनच दिलं नाहीये. मला आठवतं एक बऱ्याच वर्षांपूर्वी Shivsena प्रमुखांसोबत मी त्यांच्या घरी गेलो होतो, जेवायला अगत्याने बोलवलं होतं. गेल्या महिन्यामध्ये मी गेलो होतो, पण असं नाही त्यांच्या वागण्यात वाटलं की अरे हा बाळासाहेबांचा मुलगा आहे, आपल्यापेक्षा लहान आहे. नाही, त्याच आदराने आणि त्याच प्रेमाने त्यांनी माझ्याशी ते वागले. हा त्यांचा मोठेपणा, हा मोठेपणा लागतो. म्हणजे जसा एक मोठेपणा मी म्हटलं ना अटलजींच्या वागण्यात होता, जसं पवार साहेबांच्या आहे, आज तो अटलजींचा आत्मा रडत असेल, खरंच रडत असेल की कोणाच्या हातामध्ये भाजपा गेलेला आहे. त्यांनी जे सांगितलं होतं की पक्ष फोडून सत्ता मिळत असली तरी ती सत्ता चिमटीत सुद्धा पकडणार नाही. आज अहो चिमटी काय, अख्खं मिठ्याच मारून बसलेत सगळ्यांना. कोणी येऊ दे, म्हणजे ज्याच्यावरती बलात्काराचे आरोप आहेत तो पलीकडचा प्रज्वल रेवण्णा तो सुद्धा चालेल. ज्याच्यावरती आपण निर्लज्जपणाने आरोप केले, म्हणजे हेच ह्या दोन जण जे बसलेत दिल्लीत सुरतवाले, ते आणि त्यांच्या चेल्याचपाट्यांचं काम आहे महाराष्ट्र बदनाम करून टाकायचं, घराणी फोडायची, कुटुंब तोडायची, बदनाम करून टाकायचं, लोकांच्या डोळ्यासमोर खाली मान घालून जायला लागेल असे त्यांच्यावरती आरोप करायचे. पण एकदा का भाजपात गेले की जणू काय म्हैसूर म्हैसूर सँडल सोप लावून चकाचक करून उठणं वगैरे लावून तेच पुन्हा त्यांच्यावरती तुम्ही मतं मागताय. म्हणून काल मी सुप्रियाताईच्या सभेत जे बोललो होतो की महाराष्ट्राची परंपरा ही शुरामी वंदिले आहे आणि भाजपची परंपरा जी आहे ती चोरामी वंदिले आहे. हे चोरामी वंदिले तुम्हाला चालतंय? kolhapur करांना चालतंय? मग तुम्ही निर्णय घेतलाय? कारण गेल्या वेळेला तुमचं ठरलं होतं, यावेळेला काही ठरलंय का सतेज? काय बरं, आणखीन एक सांगतोय की भाजप किती नीच आहे, कारण भाजपचे एक नगरसेवक आर डी पाटील, बरोबर ना, तुम्हाला माहिती असतील, स्थायी समितीचे समितीचे अध्यक्ष, त्यांनी जाहीर सांगितलेले गौप्यस्फोट, लोकसभेत आपण मोदींना पाठिंबा देणार म्हणून आपल्यासाठी त्यांनी काम केलं भाजपनी, पण विधानसभेत शिवसेनेची ताकद कमी करायला पाहिजे म्हणून शिवसेनेचे उमेदवार त्यांनी पाडले. आता लोकसभेला तुम्हाला पाडून तो सूड घ्यायला मी आलेलो आहे. मी सूड घेणार. ज्यांनी ज्यांनी माझ्या शिवसेनेशी, ज्यांनी ज्यांनी या भगव्याशी गद्दारी केली त्यांचा सूड घ्यायला मी kolhapur मध्ये आलेलो आहे. तुम्ही घेऊन दाखवणार आहात की नाही? मग तुम्ही जर का ठरवलं असेल तर जरा हात वर करून सांगा की होय आमचं ठरलंय.
आणि जे असे काही प्रश्न विचारतात की Shivsena ची मतं ही काँग्रेसला ट्रान्स ट्रान्सफर होणार का, होणार की नाही? कारण काँग्रेसच्या हातामध्ये मशाल आहे. काँग्रेसच्या हातात मशाल घेऊन चार तारखेला आपल्याला विजयाची तुतारी फुंकायची आहे. आज रणशिंग फुंकलेला आहे, उद्या विजयाची तुतारी फुंकायची आहे. म्हणून तुम्हाला सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी मी विनंती करतोय. जनतेच्या न्यायालयात न्याय मागण्यासाठी आलेलो आहे. Mahavikasaghadi चे उमेदवार जिथे जिथे असतील, ज्यांची निशाणी हात आहे, तुतारी घेतलेला मावळा आहे आणि मशाल आहे, याच उमेदवारांना, आपल्या हक्काच्या उमेदवारांना लोकसभेत पाठवा आणि हुकुमशहाचं सरकार गाडून टाका, एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.